आता कोळी समाजाचा जात प्रमाणपत्राच्या उपोषणासाठी आता हा पाचवा दिवस. तर आपल्या उपोषणामध्ये आता कैलास गायकवाड, बापूराव कणके यांची तब्येत चालवलेली आहे आणि आपण आज त्यांच्या या उपोषणस्थळी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहे की आपल्याला आशा आहे की आपल्या मुलांना जात प्रमाणपत्र या ठिकाणी भेटलं पाहिजे आणि सर्वांची अपेक्षा आहे की आपण काही आज हसी मजा करण्यासाठी या ठिकाणी नाही. प्रत्येकाला वाटतं की आपल्याला जात प्रमाणपत्र या ठिकाणी भेटलं पाहिजे, कारण मी एक जय भीम समाजाचा आहे. आता मला वाटतं उपोषणाचा पाचवा दिवस आहे. पण या पाचव्या दिवशी माझ्या हा तिसरा दिवस मी या उपोषणस्थळी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो. आणि या ठिकाणी येण्याचे कारण काय? कारण मला एक अभिमान वाटतो की या कोळी समाजानं बापाचा फोटो या ठिकाणी लावला. या बापाचे उपकार आहे. या बापानं कधीच जातीभेद नाही केला, सर्व समाजाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि याची जाणीव या कोळी समाजाला आहे. आणि या कोळी समाजाने आज बाबासाहेबांचा फोटो ठेवला म्हणून माझं कर्तव्य आहे की या समाजाच्या पाठीशी मला उभं राहावं. तर आपल्याला आपलं आंदोलन चांगल्या प्रकारे या ठिकाणी सक्सेस झाले. बरेच या लोकांनी आपल्या आंदोलनात सोडवण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी केलेले आहे, पण ते त्या ठिकाणी अनसक्सेस झालेले आहे. म्हणजे कुठे जो डाव होता तो फ्लॉप या ठिकाणी झाला. तर हे लोक काय करतील, आपल्याच लोकांमध्ये मतभेद भांडणं, कारण की ना इंग्रजांनी नीती राहते, कारण इंग्रज बी तसेच होते की आपल्या आपल्या लोकांमध्ये भांडणं लावून त्या ठिकाणी आपल्याच लोकांनी राज्य केलं. तर आपण एक चांगल्या प्रकारचा लढा या ठिकाणी आणलेला आहे. तर आपण सर्वांनी एकजुटीने, आणि आज मला या ठिकाणी थोडी नाराजगी वाटते की मी एक जयभीम समाजाचा माणूस 3 दिवसापासून या ठिकाणी येऊ राहिलो, पण आज एवढा हा कोळी समाज दोन तालुक्याचे लोक या ठिकाणी उपोषणाला बसले, खुलताबाद आणि कन्नड, तर ही लोकसंख्या पाहिजे तशी या ठिकाणी. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व कोळी समाजाला एक विनंती करतो की ही लढाई अटीतटीची आहे आणि ही जर आता नाही झालो आपण तर कधीच आपल्याला जात प्रमाणपत्र या ठिकाणी मिळणार नाही. सर्वांनी एका सोमवारी आपल्या लहान मुलापासून म्हातारे कोतारे सर्वजणांनी आपल्या त्या दिवशी आपल्या घराला कुलूप लावा, पण या ठिकाणी कन्नडला हजर आता नाही तर केव्हाच नाही. कारण बऱ्याच वेळेस मी सुद्धा त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन कोळी समाजाच्या जात प्रमाणपत्रासाठी केलेलं आहे, आपल्या ज्ञानेश्वर सैवराला आम्ही, पण त्या ठिकाणी आम्हाला त्या या शासकीय कर्मचाऱ्यांनी खोट्या नाट्या भूल देऊन आम्हाला त्या ठिकाणी चूक केलं. म्हणजे अशा कुटुंबे या शासकीय कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. तर आपण सर्वांनी यांच्या या भूलथापेला बळी न पडता आपल्या कैलास म्हणजे हा लढा मला वाटतं 90% या ठिकाणी आणलेला आहे. फक्त 10% आपला हा लढा बाकी आहे. आणि सोमवारी आपल्या सर्व कोळी समाजाने या ठिकाणी यावा, कारण आता भाषण करण्याची वेळ संपलेली आहे. आपल्याला आपल्या जातीवरच येणं पडणार आहे, कारण आपण कायद्याला मानतो, कारण कायदा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. पण या लोकांना जर कायद्याची भाषा समजत नसेल तर कायदा यापुढे आता रविवारच्या नंतर कायदाच हातात या ठिकाणी घेतला जाणार आहे. अशी या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवा. धन्यवाद.